भटक्या कुत्र्यांच्या नसबंदीचे बिल महापालिकेकडून न मिळाल्यामुळे नसबंदी करणारे डॉक्टरच गायब झाले आहेत, तर पकडलेली कुत्री ही डॉगव्हॅनमध्येच आहेत, असा आरोग्य विभागाचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. महापालिका परिसरातील भटकी कुत्री आरोग्य कर्मचारी पकडून त्याची महापालिका नियुक्त जनावरांच्या डॉक्टरकडून नसबंदी केली जाते. कुत्र्याची नसबंदी करण्याचा विभाग डॉक्टर पाटील यांच्याकडे आहे. एका कुत्र्याची नसबंदी करण्यासाठी महापालिका 750 रुपये बिल अदा करते, पण बिल मिळाले नाही म्हणून डॉक्टर पाटील हे गेले 8 दिवस झाले गायब झाले आहेत. गेले 8 दिवस आरोग्य विभागाने पकडलेली कुत्री डॉगव्हॅनमध्येच आहेत. नसबंदी केल्याशिवाय ही कुत्री सोडता येत नाहीत. परिणामी डॉगव्हॅन कुत्र्यांनी गच्च भरली आहे. गच्च भरलेली डॉगव्हॅन कर्मचारी दिवसभर घेऊन फिरत होते. आज दिवसभरात 18 कुत्री कर्मचाऱ्यांनी पकडली होती, पण डॉगव्हॅनमध्ये 50भर कुत्री होती. नागरिकांच्या डोळ्यात धूळ टाकण्याचे काम आरोग्य विभाग करीत आहे. आरोग्य अधिकारी यांनी बिल अदा न केल्यामुळे डॉक्टर गायब झाले आहेत. नागरिकांचे लचके भटकी कुत्री तोडत आहेत. कुत्री पकडण्याचे महापालिका प्रशासन फार्स करीत आहे. याबद्दल भविष्यात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शमशुद्दीन सय्यद यांनी दिला आहे.
आणि त्याच्यावर महापालिका कित्येक लाखो रुपये पगार खर्च करत आहे, कारण एक दोन कुत्रे त्यांना मिळत नाहीत. या मटण मंडई परिसरात तर रात्री तुम्ही येऊन बघितला की कमीत कमी 40-50 कुत्री इकडे तिकडे भटकत असतात. या आणि आयुक्ताने लक्ष द्यावं की कंटेनरमध्ये जे चिकन 65 आणि चिकन गाडीवाले आणि मटनची सगळी घाण तिथं पडलेले आहेत. त्यामुळे या मटण मंडी परिसरात दररोज 50-100 कुत्री पडूनच नगरसेवक इकडे तिकडे फिरत असतात, त्यांनी लक्ष देत नाही. फक्त एक दाखवायचं फारसं आहे की बाबा आम्ही काहीतरी करतोय, कारण मग काही उपयोग नाही. कालच कमीत कमी 18 का 20 जणांना चावा घडतोय कुत्र्यानं. अशी परिस्थिती इथं मटण मंडई परिसरात आहे. जर हे <clears throat> लवकरात लवकर कुत्री नाही पकडण्यात आली तर ओबीसी संघटनेचं एक आंदोलन करण्यात येईल.